विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 19 जानेवारी आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वात पहिला प्रश्न आहे, तामिळनाडूमध्ये मकर संक्रांती कोणत्या नावाने साजरी केली जाते? ऑप्शन आहेत पोंगल, लोहरी, बिजू की मकर चौला. तर लक्षात घ्या, आपण जेवढे आज 10 प्रश्न बघणार आहोत त्याचा तुम्ही मॉक सराव करू शकता. प्रश्न विचारल्यानंतर आपल्याकडे थोडा वेळ असेल, या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, तामिळनाडूमध्ये मकर संक्रांती याला विद्यार्थी मित्रांनो पोंगल या नावाने ओळखले जाते. यानंतर पुढील प्रश्न, ट्रम्पच्या कोणत्या माजी सल्लागाराची सिनेटने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे? Linda Yaccarino, Dina Powell McCormick, Annalena Baerbock की यापैकी नाही? तर सांगायचं आहे, ट्रम्पच्या कोणत्या माजी सल्लागाराची सिनेटने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन बी, दीना पॉवेल मॅककॉर्मिक. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक 3, बालविवाह मुक्ती भारत मोहिमेचा भाग म्हणून 11पर्यंत भारतात बालविवाह संपवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. तर ऑप्शन आहेत या ठिकाणी 11 नाही, कधीपर्यंत भारतात बालविवाह संपवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे? 2028, 2026, 2030 की 2029? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2030पर्यंत. यानंतर पुढील प्रश्न, बोडा महोत्सवाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या राज्यात हत्ती जमातीने केली होती? गुजरात, राजस्थान, हरियाणा की हिमाचल प्रदेश? तर बोडा महोत्सवाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या राज्यात हत्ती जमातीने केली होती? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची स्थापना 25 जानेवारी 1971ला झाली आणि राजधानी जी आहे ती आहे शिमला. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याच्या अंतर्गत मकर विलाक्क उत्सव साजरा करण्यात आलेला आहे? केरळ, राजस्थान, गुजरात की आसाम? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, केरळ. लक्षात घ्या, मकर विलक्कू हा अंधारावर प्रकाशाचा विजय आणि आध्यात्मिक आत्मसाक्षात्कार दर्शवितो. मकर विलक्कू ज्याला मकर ज्योती किंवा मकर विलक्कू देखील म्हणतात, केरळमधील सबरीमाला मंदिराचा सर्वात पवित्र सण आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारताने कोणत्या शहरात राष्ट्रकुलच्या वक्ते आणि अध्यक्षीय अधिकाऱ्यांची 28वी परिषद CSPOC आयोजित केली होती? मुंबई, नवी दिल्ली, बेंगलोर की चेन्नई?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. आणि लक्षात घ्या, या ठिकाणी मुंबई दिलं आहे, राजधानी आहे मुंबईची. बँगलोर, त्याला बेंगळुरू असं म्हणतात, ती कर्नाटकची कॅपिटल आहे आणि चेन्नई ही तामिळनाडूची कॅपिटल आहे. या गोष्टी देखील लक्षात ठेवा. परीक्षेत जर सोपा प्रश्न विचारण्यात आला तर त्याचं देखील उत्तर आपल्याला यायला हवं. आता CSPOC याचा फुल फॉर्म काय आहे? तर Conference of Speakers and Presiding Officer of the Commonwealth. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय लष्कराने अलीकडेच कोणत्या नावाने आधुनिक ड्रोन युद्ध दलाची स्थापना केली आहे? Drone force, Nag force, Bhairav force की गरुडा फोर्स? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भैरव फोर्सची या ठिकाणी स्थापना करण्यात आली आहे. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी अधिकची माहिती, ज्यामध्ये आधुनिक युद्धाच्या मोठ्या पुनर्रचनेचा भाग म्हणून पाळत ठेवणे, अचूक हल्ला यासारख्या हायस्पीड तंत्रज्ञान चलित मोहिमांसाठी 1 लाखाहून अधिक प्रशिक्षित ड्रोन ऑपरेटिव्हचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच केरळ राज्याचे नवीन नामकरण काय होणार आहे? केरळी, केरळू, केरळम की यापैकी नाही? तर नवीन नामकरण काय करण्यात आलं आहे केरळचं? तर केरळम, आणि त्याला विधानसभेने मान्यता दिली आहे. पुढील प्रश्न, 2026मध्ये इजिप्तच्या प्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला कोण बनली आहे? अबला एल हवारी, जयश्री उल्लाल, ॲलिस ऑल्टन की यापैकी नाही? तर ही जी महिला आहे ती आहे ऑप्शन क्रमांक बी, जयश्री उल्लाल. आणि लक्षात घ्या, या जगातील सर्वात श्रीमंत महिला CEO आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतात मासे उत्पादनात कितव्या क्रमांकाचा देश बनला आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसऱ्या क्रमांकाचा देश या ठिकाणी बनला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. तसेच लक्षात घ्या, आपल्याला जानेवारी ते डिसेंबर 2025 पर्यंतचे वन लाईनर प्रश्न पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये 1433 प्रश्न, प्राईज आहे 99 रुपये. याचे तुम्ही झेरॉक्स काढू शकता. एकूण 163 पेजेस आहेत. जर आपल्याला हवं असेल तर आपण 9356256037 किंवा हा QR code scan करा, यावर 99 रुपये सेंड करा आणि हा जो स्क्रीनशॉट आहे तो व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला संपूर्ण PDF file share केली जाईल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो, खाली हाईप बटन असेल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. Thank you.